महाराष्ट्राचे सुपुत्र श्री राम सुतार यांना महाराष्ट्र शासनाने नुकताच महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्रदान केलेला आहे. श्री राम सुतार हे जगातल्या सुप्रसिद्ध शिल्पकारापैकी एक आहेत. भारतासह जगभरामध्ये त्यांनी शिल्पकलेने तयार केलेले स्टॅच्यूज म्हणजेच पुतळे हे जगभरात उभा राहिलेले. जगातील सर्वात उंच पुतळा हा आपल्या भारत देशातल्या गुजरात राज्यामध्ये उभा राहिलेला आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचा तो पुतळा आहे. हा पुतळासुद्धा सुप्रसिद्ध शिल्पकार आणि महाराष्ट्राचे सुपुत्र मराठी माणूस श्री राम सुतार यांनी तयार केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात पहिला पुतळा श्री राम सुतार यांनीच तयार केलेला आहे. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही पुतळा सर्वात पहिले श्री राम सुतार यांनीच तयार केलेला आहे. जगात असे अनेक कीर्तिमान आहेत पुतळा बनवण्याच्या बाबतीमध्ये, जे की श्री राम सुतार यांच्या नावावर आहेत. ही सर्व त्यांची कामगिरी लक्षात घेता महाराष्ट्र शासनाने त्यांच्या उतर त्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे तसेच दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजितजी पवार हे सर्व यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान केला. महाराष्ट्राची मान उंचवणारं हे एक पुरस्कार होता आणि त्यांच्या चाहत्या श्री राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिल्यानंतर महाराष्ट्राला एक उंचीवर नेणाऱ्या व्यक्तीला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिल्याचा आनंद त्यांच्या चाहत्यामध्ये असून त्यांनी आजवर अनेक केलेल्या कामाचा हा एक गौरव समजण्यात येत आहे.